हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता, neeta's creation या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. हॅपी दिवाळी.
हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजणी? मजेत ना? तर अ, भरपूर दिवसापासून ना मी ब्लॉग वगैरे काही टाकलेला नव्हता आणि स्टिचिंगचा व्हिडिओही फुल अपलोड केलेला नव्हता आणि अजूनही केलेला नाही आहे. तर शॉर्ट शॉर्ट फीडमध्ये मी म्हणजे ब्लाऊज भरपूर होते आणि त्याच्या आधी ना माझी थोडी तब्येत खराब होती, तर मला त्यामध्ये म- म्हणजे काहीच काम पण करता आलं नाही आणि म्हणजे शिवणकाम पण केलेलं नव्हतं आणि व्हिडिओ पण बनवला नव्हता. पण त्यानंतर जे कामाला लागले ना, म्हणजे जे आधीचं पेंडिंग होतं तेही आणि आता दिवाळीचे आलेले भरपूर ऑर्डर्स होते तेही कंप्लीट केले. मग भरपूर आता ब्लाऊज वगैरे शिवून जे दिवाळीचे होते ना ते अजूनही आहेत, म्हणजे ते नंतर द्यायचे आहेत ते, पण जे दिवाळीचे होते ना ते आता करून कंप्लीट झालेले आहेत आणि बाकीचे दिलेत, बाकीचे द्यायचे आहेत. आणि आता दोन ब्लाऊज राहिलेत, म्हणजे आज नरक चतुर्थी, रात्रीचे बारा वाजले आता, म्हणजे वाजून गेलेत बारा. आता बारा नंतर म्हटलं मग ते ब्लाऊज आहेत ना ते मी जरा सकाळी लवकर उठून वगैरे शिवते. आणि मग म्हटलं फराळ, कारण की भरपूर दिवसापासून ना मग घरातली कामं करून ब्लाऊज वगैरे शिवणं, परत दोन मुलांचं बघणं, हे भरपूर ज्या माझ्यासारख्या मैत्रिणी आहेत ना ज्या घरी बसून ब्लाऊज वगैरे शिवतात त्यांना माहिती असेल की किती धावपळ होते. तर मग फराळ वगैरे करायचं असं चाललेलं. मिस्टर म्हणत होते की तुला एवढी घरात कामं आहेत तर घरात घरी करू नकोस म्हणून, आणि मुलगा म्हणत होता नाही मम्मी घरात कर, म्हणजे मी पण तुला हेल्प करतो आणि घरातलं राहिलं पण बरं वाटतं, चांगलं वाटतं असं. तर मग तेच त्या, त्या कन्फ्युजनमध्ये मी होती. मग म्हटलं दोन तीन वर्ष झाले आता घरी केलेलं नव्हतं, तर आता घरी करण्यासाठी मग सगळं साहित्य आता बाहेर मार्केटला जाता येत नाही आहे, घरातले का ब्लाउजांची कामांमुळे मार्केटला जाता येत नाही. आणि मिस्टर पोलीसमध्ये असल्यामुळे त्यांना सुट्टी अजिबात मिळत नाही. ते सकाळी जातात लवकर तर संध्या रात्री ते नऊ दहा वाजेपर्यंत येतात आणि मग त्यांना सांगणंही बरं वाटत नाही की त्यांना दमवणं, त्यांना आधीच दमून आलेले असतात म्हणून त्यांना बरं सांगणं बरं वाटत नाही. तर म्हणून बाजारात जाणंही होत नाही, काही नाही. शॉपिंगला डीमार्टलाही मी एवढे म्हणजे सगळ्यांना सांग सांगतात की डीमार्टला चांगल्या वस्तू आल्या, ते आल्या, ते आल्या, पण डीमार्टला जाणंही होत नाही आहे. म्हणून आता ब्लिंकिटवरून सगळं साहित्य मागवलं आहे आणि आता रात्री बघा बारा वाजलेत, आता मी करायला घ्या करायला घेते. बघूया काय काय होते काय काय नाही, तुम्हालाही मी सगळं ते आता शेअर करते. तर व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. आणि माहिती आहे का, म्हणजे आम्ही पोलीस क्वार्टर्समध्ये राहतो, तर प्रत्येक वर्षी काही ना काही मग जुन्या बिल्डिंग झाल्या आहेत ना, काही ना काही प्रॉब्लेम होत असतात. पण हे जे मागचं दिसतंय ना, हे डेकोरेशन माझ्या मुलाने केलं आहे आणि फक्त तो म्हणजे अकरा वर्षाचा आहे, तो आता सहावीला आहे आणि त्याने एवढं छान डेकोरेशन केलंय ना, म्हणजे न सांगता त्याला कोणतीही आयडिया द्यावी लागत नाही. ते म्हणतात ना आधीपासूनच ते डोक्यात असतं किंवा एखाद्याचं मम्मीवर किंवा पप्पावर काहीतरी असं हे असतं, तसं मी होते आधीपासून की मी एकदा जर काही गोष्ट बघितली ना की ते पटकन माझ्या डोक्यात राहणार आणि मी तस तसं करेलच असं आहे. म्हणजे पप्पाही हुशार आहेतच, पप्पा नोकरीला आहेत म्हणजे पप्पा हुशार असतीलच, पण ती कला असते ना अंगात, ती त्याला माझ्याकडून मिळाली असेल असं मला वाटतं माझ्याकडून. तर बघा ना किती छान असं, म्हणजे काही दुसरं इथे एक शोकेश होतं असं, ते जुनं झालेलं भरपूर. मग ते शोकेश आम्ही आता ह्या वर्षी ठरवलेलं की टाकूनच द्यायचं आहे असं, कारण की आता लवकरच आमच्या बिल्डिंग रिडेव्हलपमेंटमध्ये जाणार आहेत. तर मग जायचं आहे इथून लवकरात लवकर, म्हणून मग जास्त आम्ही काही खर्च करत बसत नाही ना. मग माझ्या मुलाने फक्त किती ना हजारच्या आतमध्येच एवढं डेकोरेशन केलंय छान. म्हणजे इथे आमचं बघा जुनं हे किचन होतं आमचं, हे हे किचन होतं आणि किचनचं त्याने एवढं छान असं यूज केलंय ना, हे बघू शकता. किचन होतं आणि किचनवरच मग आम्ही असं त्याला असं छान असं साडीचा पडदा वगैरे शिवून आहे ना, त्याच्यावरच असं टी व्ही टी व्ही ठेवलाय. आणि हे फक्त काय म्हणतात त्याला, सनमायका म्हणतात, सनमाईक म्हणतात त्याला असं. तर हे सनमाईकवर आहे ना असं छान असं त्याने ड्रॉइंग केली आहे आणि तिथे ते बुद्धांचं हे स्टिकर मागवून लावलं आणि खूप छान वाटतं, असं छान लुक येत आहे. म्हणजे वाटत नाही की ते घरच्या घरी त्याने तयार केलेलं आहे असं. तर तेही त्याच्यातही त्याने मला खूप छान हेल्प केली, खूप छान. ते बघूनच माझं मन, म्हणजे माझी तब्येत बरी होती ना, तर त्यांनी हे केल्यानंतर मला खूप बेटर फील झालं, खूप छान वाटलं. म्हणजे माझ्या पप्पांनी, माझे पप्पा आलेले गावावरून जरा थोडे दिवस ना, तर पप्पांनी पण त्याला हेल्प केली आणि त्याने पण त्याची दोघांनी, म्हणजे माझे पप्पा आणि मुलगा दोघांचं हे काम आहे, तर दोघांनी केलंय. आणि ते तोरणं म्हणजे मागच्या वर्षी मी जेवढं ठेवलेलं ना, मी त्याला फक्त काढून देण्याचं काम केलं, बाकीचं मला त्याला काही सांगावं लागलं नाही, फक्त काढून दिली. त्याने स्वतःचा बुद्धीचा वापर करून करून त्याने सगळं काही व्यवस्थित सगळं जागेवर सेट केलं, लावलं. आणि आताही तो काय करतोय मी तुम्हाला दाखवते. मी आता जस्ट मशीनवरून उठले आणि एक म्हटलं आता झालं. मी भरपूर दिवसापासून म्हणते मला ब्लॉग टाकायचा आहे टाकायचा आहे, कारण की मी मागच्या वर्षी असं ठरवलेलं की मी पुढच्या दिवाळीपर्यंत माझा चॅनल मॉनिटाईज होईल आणि मी करेल म्हणून असं मिस्टरांना मी चॅलेंज पण, म्हणजे ते मला व्हिडिओ काढू देत नव्हते ना, तेव्हा मी म्हणायची की मी पुढच्या वर्षी दिवाळीपर्यंत ना माझं चॅनल मॉनिटाईज होईल. पण काय मध्ये माझं सातत्य नाही आहे ना, मला म्हणजे कामं असतात आणि काही प्रॉब्लेम असतात मध्ये मध्ये, जर त्यांना पण व्हिडिओ केलेले आवडत नाही तरी मी काढते, मला आवडतात म्हणून. तर म्हणून असं ठरवलेलं, पण ते काही झालं नाही. बघूया अजून थोड्या दिवसात असंच मी आता सातत्य ठेवणार आहे, तर झालं तर बरं होईल. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे माझे जर चॅनल मॉनिटाईज झालं ना तर मी मला बरं वाटेल, खूप छान वाटेल, तुम्हाला सगळ्यांना thank you म्हणेल. तर आताही त्याचं काय चाललंय ना, म्हणजे आता हे काम तर इकडचं झालं, पण आता किचनच्या कामाकडे वळायचं आहे, म्हणून आपण ह्या रूममधून आता तिकडच्या रूममध्ये जाऊया. इकडची लाईट बंद करूया आणि तिकडे जाऊया. बारा वाजलेत, मिस्टर झोपलेत, छोटा मुलगाही झोपला आहे. आता आपण तिकडे वळूया, चला या माझ्यासोबत.
बघू शकता हे ब्लाऊज जे शिवून झालेले होते ते दिले आहेत आणि बाकीचे द्यायचेही आहेत. आणि माझे ब्लाऊज माझं आणि माझ्या बहिणीचं शिवायचं पण आहे. अजून एखाद दोन म्हणजे आहेत जे जर लागले तर द्यावे लागतील असे. आणि मग माझ्या मुलाने बाहेर छान असं डेकोरेशन केलेलं होतं वगैरे, त्याची मी छोटीशी अशी क्लिप काढली होती ना, ती याच्यात ॲड केली आहे. आणि मग आता ते काम आवरल्यानंतर मी म्हटलं ना तुम्हाला की आपण आता जरा फराळाकडे वळायचं आहे, मग मी फराळ करायला घेतलं.
सर्वात जास्त ना घरीच फराळ करायचं आहे हा हट्ट माझ्या मोठ्या मुलाचा होता. तो मला म्हणत होता की घरीच करूया, वाटलंच मी तुला सर्व हेल्प करतो, पण आपण घरीच करूया, बाहेरचं नाही मागवायचं. म्हणून त्याने मी मशीनवर बसलेली असतानाच त्याने इथे खोबरं वगैरे किसायला सुरुवात केलेली होती. आणि म्हणजे यूट्यूबवर बघून बघून त्याने ते हे केलं की काय काय करावं लागेल वगैरे. तर त्याने सर्वात आधी खोबरं किसायला घेतलं आणि त्याने खोबरं किसायला घेतल्यानंतर मग मी पण आली त्याच्याकडे. त्याचं आणि माझं जरा बोलणं चाललं होतं, काय बन काय काय बनवायचं काय नाही वगैरे ते. आणि खोबरं किसून झाल्यावर आम्ही फराळाला सुरुवात केली. मग गॅस वर किचनकडे वळताना मग गॅसला आधी हळदी कुंकू वगैरे केलं. म्हणजे आपण कोणतंही काम चांगलं होण्यासाठी आपण सर्वात आधी जे कसलंही पूजा वगैरे करतो ना, पाया पडतो तेच. तर सुरुवात केली. आणि आता करंजीसाठी काय म्हणतात तुम्ही सारण, आम्ही आमच्याकडे खानदेशात सांजा म्हणतात, सांजा. तर तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा. तर ते सांजा करायला सुरुवात केली. म्हणजे कसं एकदाचं सांजा करून ठेवला ना की नंतर मग शंकरपाळ्याचं पीठ मळता येतं, कर करंजीचं पीठ मळून ठेवता येतं. आणि मग त्यानंतर लाटून वगैरे झालं की करंज्याही तळता येतात, शंकरपाळे तळता येतात. त्याच्यानंतर आपण चिवडा करू शकतो. मी आता सांजा बनवून घेतला. त्यानंतर लाडूसाठीचं सगळं साहित्य हे करून घेतलं आणि मग शंकरपाळ्या लाटल्या, शंकरपाळ्या तळून घेतल्या, करंज्या तळून घेतल्या आणि त्यानंतर चिवडा. म्हणजे मला हे करेपर्यंत ना पूर्ण तीन वाजले होते. तीन वाजेपर्यंत मी म्हणजे थोड्या वेळ सिद्ध राहिला जागे, त्याने मदत केली भरपूर. आणि त्यानंतर मग तो बोलला की आता मम्मी मला झोप येते, मला सकाळी पण लवकर उठायचं आहे, म्हणून तो जाऊन झोपला. मग त्यानंतर मीच करत होते, एकटीच जागी होते मी रात्रभर, कारण की दिवसभर मी माझ्यासाठीचं काम केलं होतं. मग मुलांना मी त्या त्या बाबतीत एक्सक्यूज देऊ शकत नाही की मी दिवसभर काम केलं, आता मी फराळ करणार नाही. त्यांचा हट्ट आहे तर करावंच लागणार, म्हणून त्यांच्यासाठी केलं. आणि म्हणजे सर्वांच्या घरी जर बनवत असतील ना तर मुलांना पण वाटतं की मी माझ्यावरूनच सांगते, माझ्या आम्हाला पण तेच वाटायचं की म्हणजे सगळ्यांच्या घरी बनते, मी माझ्या मम्मीला सांगायची की आपल्या घरी कधी बनवणार, आपण कधी बनवणार, आपण कधी बनवणार. त्यावरूनच मग आपल्याला वाट आपण मुलांचं पण हे इमॅजिन करू शकतो की आपल्याला जसं वाटायचं ना तसं आपल्याला मुलांना पण वाटत असेल. मग आपण ते बाहेरून मागवण्यापेक्षा जर आपण त्यांच्यासाठी आपण पण त्यांच्यासाठी घरी बनवून त्यांना दिलं पाहिजे. बघा पहिल्यांदा बनवलं होतं मी माझ्या लाईफमध्ये ना, म्हणजे स्वतः एकटीने असं हे पहिल्यांदा बनवलं होतं. तर मी आधी सर्वात आधी लाडू तयार करून घेतले, त्यानंतर करंज्या केल्या, शंकरपाळे केले. झाले आता ते टेस्ट तर करून पाहिलेलं नाही आहे, नंतर ते टेस्ट क करायला मुलांना आणि मिस्टरांना विचारावं लागेल, ते त्यांची काय रिॲक्शन असते ना मी तुम्हाला सांगणार नंतर. तर हे आता बनवून तीन वाजता मी फ्री झाले आणि त्यानंतर आता मला blousecutting करायचं आहे.
माझी आता सुट्टी आणि मला आता परत दोन मुलांचं साठी बनवायचे चिवडा बनवायचे
मग ते चार साडेचारपर्यंत माझे जर ब्लाऊज शिवून झाले ना, मग त्याच्यानंतर एक दोन तास जरा झोप काढायची आणि परत कामाकडे वळायचं.
कटिंग करायला घेऊया.
तर असं माझं रुटीन सध्याचं चालू आहे. तर तुमचंही असंच चालू असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. बाय.